चाळीसगाव, दिनांक ऑगस्ट 10. स्थानिक साहित्यिकांनी लिहिलेल्या कथा आणि निबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषद मसापच्या चाळीसगाव शाखेने आज कथाकथन व निबंध स्पर्धेचे यशस्वी आयोजन केले. शहरातील लाडशाखीय समाजाच्या मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या या स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन अशा तीन गटांमधील सुमारे 300 ते 350 विद्यार्थ्यांनी प्रचंड उत्साहात सहभाग घेतला. सकाळी 9 वाजता या स्पर्धेचे उद्घाटन रंगगंध कलासक्त न्यासाचे आणि नाबन वाचनालयाचे अध्यक्ष स्त्री रोगतज्ञ डॉक्टर मुकुंद करंबेळकर यांच्या हस्ते झाले. यावेळी मसाप चाळीसगाव शाखेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक तानसेन जगताप हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. स्पर्धेच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट करताना मसापच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की मसाप ही एक सांस्कृतिक विचारपीठ आहे. या विद्यापीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव मिळावा, ते वृद्धिंगत व्हावेत आणि मातृभाषेचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन सोहळ्याला ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, निवृत्त प्राचार्य चव्हाण तसेच अशोक ब्राह्मणकार, मनोहर आंधळे, गणेश आढाव, रामचंद्र गोसावी, नितीन खंडाळे, प्राध्यापक अशोक वाबळे, सुधीर आबादेवरे, वंदना रोकडे, प्रतिभा बागुल, विजय कदम, ॲडव्होकेट सुषमा पाटील आणि आकाश धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत सहभागी झाल्याचा मोठा प्रतिसाद पाहून आयोजकांनी आनंद व्यक्त केला. संध्याकाळी 5 वाजता विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मसाप चाळीसगाव शाखेच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, चाळीसगाव gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर.